हे बघा, एक पोस्टर बनवलं यांनी, एक पोस्टर बनवलंय. हे बघा, मराठा खडा तो सरकार से बडा. मराठ्यांना समुद्रात बुडवण्याची भाषा करणाऱ्यांनो, मुंबईत तुमचा बाप आलाय. हॅशटॅग मनोज जरांगे. आणि इकडे बघा, यांनी तर कपडे काढले आणि अ, हे काय काय म्हणताय त्याला, लुंगी, लुंगी आणि टोपी आणि यांनी छातीवर, पोटावर, पाठीवर पण आहे. तर हे बॅनर लावलेत मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अनवाणी व अर्धनग्न आनो- आंदोलन, एकच मिशन मराठा आरक्षण. आणि इकडे बघा समोरून काय, जेव्हा सेनापती इमानदार असतो तेव्हा सैन्याला पराभवाची चिंता नसते. हॅशटॅग मनोज जरांगे. एक मराठा कोटी मराठा. कुठले तुम्ही?
आम्ही अंबडचे.
अंबडवरून तुम्ही असेच आले का?
हो, असे झालो.
अर्धनग्न अवस्थेत?
अर्धे नग्न अवस्थेत.
आरक्षण घेतल्याशिवाय तुम्ही जाणारच नाही.
आम्ही जोपर्यंत अध्यादेश आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणारच नाही. कुठले?
तर बघा मित्रांनो, हे सर्व मराठा बांधव आहे. हे अंबड जालन्याकडून आलेले आहे सर्व लोक.
आनंद तरोसकर.
अंधेरी ना?
हा, अंधेरी.
हा, किती भाकरी आणल्या तुम्ही?
एक हजार.
तर बघा, यांनी एक हजार भाकरी आणल्यात. बघा या ठिकाणी या या पिशवीमध्ये एक हजार भाकरी आणल्यात.
एक हजार.
तर हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी बसलेत बघा हे सर्व, आणि त्यांचा स्वयंपाक पण त्या ठिकाणी चालू आहे.
एक मराठा, आगे भाऊ, आगे बढ़ो, आगे भाऊ, आगे बढ़ो.
हा.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठा, मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.